हॅलो, हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आरविक लय लवकर उठला इकडं. कसं हसतंय, फ्रेश झालाय. आरविक, इकडे बघ. गाडी आली बघ. कोण आलं रे? कोण आलं रे? इकडे बघ, इकडे. आरविक, हे डॉगी कुठे? दाखव त्यांना डॉगी. हे बघ डॉगी. खूप छान वातावरण वाटतं इकडं सकाळ सकाळ, एकदम प्रसन्न. हे बघा, आम्ही नाश्त्याला काय केलंय. दही वडा आणि उडीद वडा. पोहे पण केले होते, उपीट पण बनवलं होतं. बघा कसा आत्तूपशी बसलाय. आरविक, आरविक, इकडे बघ. No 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 no. कोण आहे आत्तू? New dish, paneer salad, diet साठी बनवली. आणि आम्ही घेतले पोहे. ननू, तुझं झाला का नाश्ता? बघा कशा कपडे धुवून वाळायला टाकते ते. ती बारकी कपडे उन्हात टाकायच्यात. इकडे कपडे धुवायचं काम चालू आहे. आणि ही बघा आमची कामदारीन वीरा. वीरा, काय करती तू? सांग ना, काय करती? कपडे धुती. अजून देऊ का कपडे आणून? ए, तुम्ही कुठे चालले? Aarnav, तू कुठे चाललाय? आणि ह्यांचं काय चाललंय? ह्यांचं तर वेगळंच. हे तुम्ही काय खेळताय?
मी झाली राजा.
कोण आहे राजा?
मी राणी.
चोर कोण आहे? चोर दाखवा. गली गली में शोर है, आरव कुत्ता चोर है.
हॅलो गाईज, आता आम्ही चाललोय आमच्या विहिरीत पोवायला.
तुला पावता येतं का?
हा.
किडे जा तू. आमचं किटू दादाला येतो पोवायला, पण Aarnavला नाही येत एवढं, शिकतोय. आणि हा बघा भित्रा असा.
तुला नाही पोवायचं का?
नाही पोवायचं. हा नाही, तुला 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 पोवायचं?
मँगो खाल्ले.
आरविक, तुला रे? नाही. No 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 no. मोठा झाल्यावरती.
पोवायचं का? ट्यूब घाल जा तसंच. जा की.
सा या या हो. नाही नाही.
मार.
तुला काय होतंय?
पाय हलव, हात पाय हलव, हात पाय हलव. तसं नाही, नीट नीट.
ते कुठे गेले?
आले की.
नाही बेत एवढा. हात पाय हलव बाळा.
चला ये.
जा की अरे.
ये टूप काढ.
Aarnav.
काढतो वाटतं खरं.
अरे अरे.
टूप सोडू नको.
हा नाही, हाय हाय का नाही?
बघ ती वीरा आरव.
टूप सोडू नकोस.
ए मोनी घे, मोनी घे, घे, घे.
धर हे धर. काढ तिकडचाच.
ये चल इकडून, ये इकडून सावकाश. चल इकडून, ये पायरी, ये, ये पायरी. हा हा, कसं आता?
ए ग पाणी.
Very good, very good Aarav, very good Aarav.
आता कसं वाटतंय?
आम्ही कसं सावलीत बसलोय झाडाखाली, मस्त खूप छान हवा येते, खूप भारी वाटतंय. ताई, कसं वाटतंय?
खूपच छान वाटतंय. छान छान झाडाची गारगार हवा.
छान वाटतंय ना? अनय यांचं बघा काय चाललंय.
ही तोंड दाखवत, ही तोंड दाखतात कारण खूपच सुंदर आहेत म्हणून अशी तोंड झाकून घेतात.
गुड्डा. अनय, हे अनय.
हे आलं, हे आलं.
हा बित्रा मी चोर पोलीस खेळतोय.
चोर आहे ना आदिती.
येडे.
मी राजा आहे.
ए, हिला अंड द्या, हिला अंड द्या.
पहिलं अंड खाल्लं. मी राजा.
तुम्ही कोण आहे? तुम्ही कोण आहे?
मी राणी आहे.
तू?
राजाची राणी. प्रधान.
मी शिपाई आहे.
ओय, ओय, ओय.
बाई, तू वाचली, मला आलं.
ए चल, टाक ना लवकर. ए माझी द्या राव, तिकडं नाही यायची.
माझी तर कुठे गेली?
कोण पोलीस आहे?
ए, तू नाही सांगायचं काय?
पोलीस कोण आहे?
ही पोलीस.
मला अंड नाही मिळालं.
यार्विक, तू काय खेळतोय?
ए, तू तर लई शहाणी ग.
अर्णव, खेळू दे ना त्याला.
अरे बाबा.
तू काय जाते?
हाय, गुड इव्हिनिंग एव्हरीवन. आपण कुठे चाललोय?
आम्ही चाललोय फोटो काढायला, शूट करायला
शूट करायला डोंगरावर.
ते पण डोंगरावर.
चला आता,
डोंगरावर. चला चला.
चला जाऊया.
चला आता आम्ही तुम्हाला दाखवतो. Bye bye.
चला, बाय बाय.
यांचं कसं फोटोशूट चाललंय मस्त डोंगरावर. यांच्या पोज बघा कशा आहेत. आणि या पोरांचं तर वेगळंच चालू असतं. ए, तुम्हाला नाही काढायचे का फोटो? मी तिकडनं आलो डोंगरावरनं फोटो वगैरे काढून. आणि मग हे मुलं बघा कशी कशी खेळते ते. आमच्या अनयनी बघा काय केलंय पावडरनी. <laughs> अनय, भूती बाबा दिसतोय तू.
आरवी, तू काय खेळतोय रे? आरू, सगळा नुसता पसारा घालून ठेवला यांनी. एक एक उद्योग वाढून ठेवतात. अनय, ए भुत्या, ए भुत्या, इकडे बघ. मी फिश आणलेत, फिश करणार आहे. काय करते?
फिश.
वाटण काढते का त्यासाठी? काय काय करणार आहे?
काय काय खायचं?
फिश फ्राय, परत अजून काय?
अजून पिवळे मासे, परत तिखट मासे.
ते रव्यातले पण करणार आहे का?
हो, हे काय त्याची तयारी चालू आहे.
तयारी चालू आहे का? मुलांना कोणते कोणते आवडतात ते सगळे करायचे ना. तुम्ही काय खाताय?
Fish fry. Fish fry.
Fish fry.
तुमचं फेवरेट आहे?
हा.
कोणाला आवडतं?
मला.
अजून कोण कोण घेणार आहे?
मी. मी.
चला, लवकर फिनिश करा. हे बघा कसं चारते त्यांना.
पाणी बोले. बारक
यांना फिश खाता येत नाही.
गुड्डी आणि
आणि हे बघा, स्वतःच्या हाताने फिश खाता येते. चांगल्या बोले, चांगल्या बोले.
चांगला बोले.
स्पेशल ही फिश थाळी होती. आम्ही मस्तपैकी जेवण केलं सगळ्यांनी. लाईट गेली होती, त्यामुळे व्हिडिओच काढला नाही. इकडं आमचा कोंबड्यांचा खुराडा आहे. चला, तुम्हाला आम्ही कोंबड्या दाखवतो आमच्या किती आहेत. हे बघ, काय रे हेन, किती आहेत रे? हे बघ काय ह्याच्यात. अय्यो, इकडे बघ आरविक.
रॅबिट.
हे बघ, डक पण आहे. आणि हे आहे आमचं मिठाईचं गोडाऊन. इथं आम्ही सगळ्या मिठाया बनवतो. हे बघा, खवा बनवलाय पेढ्यासाठी. हे कलाकंद बनवलंय. आणि हे सगळ्यांचे फेवरेट गुलाबजाम. हे साखरेतले गुलाबजाम. ह्या मशनी आहेत माल बनवायच्या. याच्यात कलाकंद, मलाई बर्फी, मँगो बर्फी, पेढा सगळं करतो आम्ही.
हे आम्ही घरगुती बनवलेलं गाईचं तूप आहे आणि हे आम्ही घरगुती बनवलेलं म्हशीचं तूप आहे. आता आम्ही लस्सी बनवली. बाय बाय गाईज, आता आम्ही घरी चाललोय.
आता आम्ही घरी चाललोय.
तुम्हाला हा आमचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. बाय करा.
Bye bye. Bye.
Bye bye. कुठं चाललाय तुम्ही?
घरी.
कुणाच्या घरी?
आमच्या
कुठं?
वाघोली.